Navi Mumbai police आयुक्तालय अंतर्गत पोलीस पाल्यांसाठी पोलीस कल्याण रोजगार मेळावा 2023 नवी मुंबई पोलीस आयुक्त माननीय श्री मिलिंद भारांबे यांच्या प्रमुख संकल्पनेतून व नवी मुंबई पोलीस आयुक्तालय यांच्या सौजन्याने दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी आगरी कोळी सांस्कृतिक भवन, प्लॉट क्रमांक 12, सेक्टर 24, नेरूळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. संबंधित रोजगार मेळाव्याला पोलीस पाल्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या संबंधी आम्ही रोजगार मेळाव्याच्या ऑर्गनायझर सोबत बातचीत केली. पाहूया त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
नमस्कार सर, या रोजगार मेळाव्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा ना.
हा जो रोजगार मेळावा आहे हा नवी मुंबई पोलिसांच्या वतीने, कमिशनर ऑफिसच्या वतीने इथले जे पोलीस पाल्य आहेत, पूर्ण नवी मुंबईमधले पोलीस पाल्य आहेत, त्यांच्यासाठी हा ऑर्गनाईज केलेला आहे. एक वेलफेअर कार्यक्रम म्हणून हा अरेंज केलेला आहे.
हे पोलीस आयुक्तालयामार्फत केलेलं आहे.
हो.
त्याच्यामध्ये किती कंपन्या इन्व्हॉल्व आहेत?
याच्यामध्ये टोटल आपल्याकडं 104 कंपन्यांचं रजिस्ट्रेशन झालं होतं. त्याच्यामधून आपण इथल्या मुलांचा एज्युकेशन वाईज डाटा अनालिसिस करून आपण 62 कंपनीज इन्व्हाइट केलेल्या आहेत. त्या सर्व कंपन्या आता फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला त्यांचे इंटरव्ह्यू चालू आहेत.
मग आतापर्यंत एक तुम्ही आकडा सांगू शकता की इतक्या इतक्या मुलांनी रजिस्ट्रेशन केलं आहे म्हणून?
आतापर्यंत कमीत कमी आपल्याकडं एक 600 ते 700 मुलांचं टोटल रजिस्ट्रेशन तसं 2100 मुलांचं चाललं आहे, पण आतापर्यंत 600 ते 700 मुलांसाठी आपण इंटरव्ह्यू अरेंज केलेला आहे.
यासोबतच आम्ही इंटरव्ह्यूसाठी आलेल्या पोलीस पाल्यांच्या सोबत त्यांच्या साथीदारांसोबत देखील बोलणं केलं. पाहूया त्यांचं देखील काय म्हणणं आहे.
रोजगार मेळाव्याबद्दल असं आहे मॅडम की पोलिसांना कळालेलं आहे की त्यांचे मुलं आता प्रायव्हेट नोकऱ्या त्यांना कराव्या लागणार आहेत. कदाचित त्यामुळेच पोलिसांनी हा रोजगार भरवला असं मला वाटतं. खरं तर गव्हर्नमेंटची नोकरी भेटली पाहिजे असं मला वाटतं. ज्यांच्या शिक्षणाच्या हिशोबाने आम्हाला गव्हर्नमेंटची नोकरी भेटणं खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये आणि प्रायव्हेट नोकऱ्यांमध्ये आज खरं तर भरोसा राहिलेला नाही. माझ्या भावाने खूप वेळा प्रायव्हेटमध्ये जॉब केलेला आहे, पण कॉर्पोरेट सेक्टरमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला पॉलिटिक्स बघायला भेटेल. सगळ्यांची चढाओढ चालू असते. त्यामुळे कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करूनही भविष्यामध्ये कुठल्या प्रकारचा फायदा आम्हाला राहणार नाही असं मला वाटतं, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे की पोलिसांनी त्यांना गव्हर्नमेंटचे जॉब हे ऑफर केले पाहिजे?
मी गव्हर्नमेंटचे जॉब तर ऑफर केलेच पाहिजे, कारण तो त्यांचा हक्क आहे. ते स्थानिक आहेत. सध्याला मी मुंबईत आलो आहे. मुंबईमध्ये खूप वर्ष राहत आहे आणि या मुंबईमध्ये राहत असताना पोलीस हे फक्त एक नोकर राहिलेले आहेत आणि बाहेरचे लोक येऊन इथे मालक बनत आहेत. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलांनी इथे येऊन मालक बनावं आणि आपला हक्क गाजवा, कारण ही आपली जागा आहे, ही आपली मातृभूमी आहे आणि इथं प्रत्येकाने मालक म्हणून बनावं आणि मरताना सुद्धा मालक म्हणूनच मरावं. नोकर म्हणून मरू नये, जगू नये, नोकर म्हणून मरू नये असं मला वाटतं. अशी माझी विचारधारा आहे.
मग जर तुमची अशी विचारधारा आहे तर तुम्ही आज तुमच्या भावासाठी इथे आलात, त्याचं काय कारण?
माझ्या भावाची इच्छा होती नोकरी करायची. ज्याचं ज्याचं वैयक्तिक मत असतं त्याच्यावरती मी लादू शकत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याचं काय वैयक्तिक मत आहे ते त्याला संविधानाने दिलं आहे, तो त्याप्रमाणे मांडू शकतो.
यांच्या या म्हणण्यावर तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी वर्षा काटेकर, Yoddha News, नवी मुंबई.